श्रीमंत श्री जगद्गुरु तुकोबाराय याही अभंगातून भगवंताबरोबर भांडतात. भांडणाचंच प्रकरण चालू आहे. आणि मग काय, ज्याला भांडणच करायचे ना त्याला भांडणं करायचे असतात. निमित्ताचा काय फारसा भाग नसतो महत्वाचा. मग काही निमित्त काढून भांडणं केले. मला पाहून खाकरलास का? आता त्याचा घसा जाम झालेला आहे, तो खाकर ह्याला पाहून खाकरायचा काय संबंध आहे? पण मग तू इथंच कस काय तुझा घसा जाम झाला? इथं काही सर्दी चालू आहे का? इथं काही बर्फ पडतंय का? काय म्हणजे ज्याला भांडायचंच आहे ना त्याला निमित्त थोडंही निमित्त काय होऊन जातं, बस होऊन जातं. कारण त्याला मुळात काय करायचं असतं, भांडायचं अशा प्रकारचं. तुकाराम महाराजांना सध्या भांडण्यामध्ये फारच आनंद येऊ लागलेला आहे. तुकोबाराय देवाला भांडतायत. आणि मग आता भांडायला विषय काय का काढायचा, काय काढायचा? तुकाराम महाराजांनी आता एक विषय उकरून काढला. तुकोबाराय म्हणतात, ओ विठ्ठला, विठ्ठला इकडे लक्ष आहे ना, मला तुम्ही हे सांगा किंवा मला मान मिळावा, तुम्ही मला मान द्यावा, लोकांनी मला मानावं, अशा प्रकारची तुम्ही लोकांची मानसिकता तयार करा, तसं वातावरण बनवा, अशी कधी मागणी मी तुमच्याकडे केलेली आठवते का तुम्हाला? केली आहे का मी मागणी कधी? विठ्ठला म्या तुम्हा मान मागितला नाही, मी तुमच्याकडे मानाची अपेक्षा केलेली नाही. हा, मान मागणारे तुमच्याकडे नाहीत असं मी म्हणत नाही, तुमच्याकडे मानाची अपेक्षा करणारी भरपूर गर्दी आहे. हे मान काय वस्तू आहे महाराज, काही कळतच नाही. विचित्र अशा प्रकारचा हा प्रकार आहे मानाचा. मान मान आम्हाला मान नाही मिळाला. जेवढे सगळे गोंधळ चालू आहेत त्याचे मुख्य दोनच घटक आहेत, एक धन आणि दुसरा मान. मान, धन आणि मान. त्या धनापेक्षाही म्हणजे मोठ्या लोकांमध्ये ज्या कटकटी आहेत त्या धनाकरता नाही, धनाकरता खालच्या वर्गात अधमा धनम इच्छन्ति असं एका सुभाषितकारांनी म्हटलेलं आहे. जो श्रेष्ठ आहेत त्यांच्यामध्ये खटती खटखटी राहतात त्या माना करता, माना करता. काय मान नावाची नेमकी वस्तू काय आहे काही कळत नाही. धन नावाची वस्तू स्पष्ट काय होते, दिसते तरी, धनाने काम तरी होतात. घर बांधायचं असेल, गाडी घ्यायची असेल, काही विकत आणायचं असेल, काही करायचं असेल तर धन काय होतं, काम, तेवढी कामं तरी होतात. हे मान काय भानगड आहे काही कळतच नाही महाराज. मान मन मन्यते या धातूपासून मान शब्द तयार झालेला असणार आहे. संस्कृतच्या पुस्तकामध्ये मन धातू आहे चतुर्थगणे, मन मन्यते म्हणजे मानणं असा त्याचा अर्थ आहे. आणि त्या मानण्याला त्याच्यापासून मान शब्द तयार झालेला आहे. या मायेचं वर्णन करत असताना बहुतेक शास्त्रकारांनी अघटित घटना पटीयसी माया अशा प्रकारचं केलेलं आहे. म्हणजे मायेला अशक्य काहीच नाही, विचित्र अशा प्रकारच्या गोष्टी ती निर्माण करू शकते. मला वाटतं त्याच्यापैकी मान हा एक असा पदार्थ आहे जो मायेने तयार केलेला आहे. तसं पाहिलं तर त्याला अंगच नाहीये.